Focus maharashtraच्या सर्व प्रेक्षकांना पुनश्च एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. आजपासून आपल्याकडे दिवाळी सुरू झालेली आहे. काल आपण प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोनचा आढावा घेतला होता. आज सकाळी पाबळ रोडच्या एका चौकातून प्रभाग क्रमांक तीनचा आढावा घेण्यात आला आणि आत्ता प्रभाग क्रमांक चारमध्ये मी आहे. माझ्या मागे आपण हे जे गेट पाहताय, या गेटच्या पलीकडे एक वडा आहे आणि त्या पलीकडे प्रभाग क्रमांक एक सुरू होतो, जिथे पांडुनग पांडुरंग नगर आहे. या दोघांच्या मध्ये जो वडा आहे, गेली अनेक वर्ष या ओढ्याचा प्रश्न राजगुरुनगर शहरातील ह्या प्रभागाच्या जवळपास राहणाऱ्या नागरिकांना, म्हणजे या इथे जी घरं आहेत त्या बाजूला त्या नागरिकांना, इथे राहणाऱ्या नागरिकांना इथल्या वासाचा प्रॉब्लेम होतो. कारण गेली अनेक वर्ष मार्केट यार्डच्या परिसरात अगणित कचरा टाकला जातो. ते कोणी तिथले जे येणारे व्यापारी आहेत ते टाकतात. याच्याही नंतर आणखीन एक मुद्दा घ्यायचा म्हटला तर प्रभाग क्रमांक चार हा स्वामी समर्थ कॉलनी, बच्चे पाटील कॉलनी, अमिरा प्रॉपर्टी, टेल्को क्रमांक टेल्को कॉलनी क्रमांक एक आणि आनंदनगर यांच्या मध्यात विभागलेला हा जो प्रभाग आहे. या प्रभागात एकूण दोन हजार सत्त्याण्णव मतदार आहेत आत्ता तरी. एकतीस ऑक्टोबर नंतर ही यादी पुनर्निर्मित होणार आहे आणि त्याच्यानंतर एकूण मतदार किती, त्याच्यातले महिला किती आणि पुरुष किती हे समोर येईल. पुरुष आत्ता तरी एक हजार सत्तर आहेत आणि स्त्रिया एक हजार सत्तावीस आत्ता तरी या यादीत आहेत. सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असा हा आरक्षित झालेला गट आहे. धीरज आदक, निलेश गवते, अश्विन कुमार भंडलकर, उद्योजक राजू जाधव आणि गणेश शेळके अशी या सर्वसाधारण गटातली आत्ता तरी इच्छुकांच्या यादीतली नावं आहेत. अचानकपणे या यादीत वाढही होऊ शकते किंवा या यादीतील एखादे नाव कमीसुद्धा होऊ शकते. येणाऱ्या वेळेनुसार हे ठरेल. आत्ता या घडीच्या या घडीला जे समोर दिसतंय, धीरज आदक असेल किंवा निलेश गवते असेल किंवा राजू जाधव, गणेश शेळके, अश्विन कुमार भंडलकर ही सर सर्व इथले स्थानिकच आहेत, जे अनेक वर्षापासून इथल्या मतदारांची वेगवेगळ्या प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. आणि याच्यातले काही अत्यंत उत्तम असं शिक्षण घेतलेले सुद्धा उमेदवार आहेत, ज्यांना पुढे जाऊन नगर परिषदेत सेवा करण्याची इच्छा आहे. याच्यानंतर या प्रभागातून अजून एक नाव समोर येतंय, ते म्हणजे सर्वसाधारण महिलेतून संपदाताई सांडभोर यांचं. संपदाताई सांडभोर यापूर्वीच्या येथील नगरसेवक होत्या, त्या बांधकाम विभागाच्या सभापती सुद्धा राहिलेल्या आहेत आणि आत्ता अचानकपणे पुढील येत्या काळात कदाचित त्यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी बाहेर येऊ शकतं अशी सुद्धा एक चर्चा आहे. मात्र या प्रभागातील सर्वात महत्त्वाचे जे दोन तीन विषय आहेत त्यातला सर्वात पहिला विषय मी सांगितल्याप्रमाणे एक आणि चारच्या मधील ओढा, ज्याचा स्थानिक नागरिकांना फार त्रास होतोय, कचरा प्रश्न.
इथे गाड्या वेळेवर येत नाहीत कचऱ्याच्या, असा सुद्धा एक ओरड आहे स्थानिकांची. आणि ड्रेनेज लाईन, हे सर्व प्रश्न जो मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल किंवा जो उमेदवार मार्गी लावण्याचे शब्द देईल तो उमेदवार इथला नगरसेवक असू शकतो, अशी स्थानिकांमध्ये चर्चा आहे. मात्र हा निर्णय नागरिक घेतील, जनता घेईल, कारण जनता जनार्दन जे निर्णय घेते ते सर्वांना मान्य करावं लागतं. त्याच्यामुळे याच्यानंतर आपण जे पाच सहा द शिल्लक वार्ड घेणार आहोत, सहा वार्ड जे शिल्लक आहेत ते उद्या दोन, त्याच्यानंतरच्या दिवशी दोन, हे असे आपण घेणार आहोत. आजच्या चौथ्या क्रमांकाच्या प्रभागात जी जी गरज आहे, जी नागरिकांचे मागणं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. याच्यासाठी जे पुढचे वार्ड आहेत त्याच्या माहितीसाठी आपण नक्की पहा Focus maharashtra. आणि पुनश्च एकदा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
Khed तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
करून टाका, करून टाका.
खेड तालुक्यातील पेट्रोल, डिझेल व सीएनजी गॅस पंप विश्वासातलं एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे चाकण पेट्रोल डेपो. एकोणीसशे बासष्ट पासून सलग त्रेसष्ट वर्ष आपल्या सेवेत. आमच्याकडे सर्वोत्तम असं पेट्रोल, डिझेल तसेच सर्व प्रकारच्या वाहनांसाठी सीएनजी गॅस उपलब्ध. आमचा पत्ता Chakan petrol depot, Pune Nashik highway, Chakan. आमचा संपर्क आठ नऊ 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 चार चार एक दोन सहा पाच.